राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा जयंती उत्सव आज संपूर्ण महाराष्ट्रात उत्साहाने साजरा करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने गुरुदेव सेवा मंडळ रामतीर्थ तालुका Daryapur येथे तुकडोजी महाराज चौक येथे ग्राम जयंती उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी मंडळाचे कार्यकर्ते बाळासाहेब गावंडे, गजानन खंडारे, डॉक्टर हरीश हागे, गजानन राजनकर, पुरुषोत्तम म्हात्रे, विजय मोटे, संदीप मोटे, दयाराम मोटे, पुरुषोत्तम वरणकर, उमेश लाजूरकर व इतर मंडळी उपस्थित होते.
द्या बरं म्हणा.
काय?
घोषणा झालं.
वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की
श्री गुरुदेव की जय. श्री गुरुदेव की जय. वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज की जय. भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. भारत के सभी साधु संतों की जय. आज के.